Shri gurucharitra adhyay 32. Shri गणेशाय नमः. पतिव्रतेचे आचार रीती सांगे देवासी बृहस्पती सहगमन केले फलश्रुती येणे परी निरोपले. विधवापणाचा आचारू सांगता झाला देव गुरु पुस्ती देव ऋषी स्वरू एका श्रोते एकचिते जवळी नसता आपला पती त्याते झाले असेल मृत्यू प्राप्ती काय करावे त्याचे सती केवी करावे सहगमन पती जवळ असता जरी सहगमन जावे ते नारी असेल आपण गरोदरी करुणे सहगमन स्थान पाणी असेल कुमार तिने करता पाप थोर पुरुष मेला असेल दूर सहगमन करुणे तिने असणे विधवापणे विधिपूर्वक आचरणे सहगमन समण असे पुण्य एकचित्ते परियसा एक धान्याचे अन्न करावे तिचे तिने भोजन 3 दिवस उपोषण करावे तेने भक्तीने शक्ती नाही वृद्धापेसे एकाग्र जेवावे परियेसे अथवा फल आहारेसे अथवा शाकाहार देखा पुत्र विना असेल नारी करेन तर्पण पुत्र परी तीळ दर्भ कुशाधारी गोद्रनाम उच्चार विष्णू पूजा करावी न त्या आपला पुरुष हाची म्हणत परपुरुष आठवी चित्त विष्णुस्थानी आरोपी जे वैशाख माघ कार्तिक मास असे आचार विशेष माघ स्नानसी तीर्थ विष्णू स्मरण करावे तीर्थयात्रे जात्या लोका त्यांचे द्याव्या छत्र पादुका त्याते द्याव्या छत्र पादुका येथील आपले ग्रांतिका पाद प्रक्षालन करावे दीपदान भाग 16 वरकड नव्हती धर्म सकळा या कारणे आनंद फळा दीपदान करावे माघ स्नान माघ मासी करणे सूर्योदयासी येणे परी एक मासी आचरावे भक्तीने गंध परिमळ पुष्पेशी पूजा करावी केशवाशी रुद्राभिषेक विधीशी संतोषावा गौरी हर धूपदीप नैवेद्यासी पूजा करावी षोडशी प्रीती बहु शंकरासी दीपमाळा उजळीता आपला पुरुष ध्यावोनी धारण नारायण तो म्हणून या पूजा करावी ऐको मनी भक्तिभावे परियसा कृष्ण रक्त कृष्ण चित्रवस्त्रा नेसता जाण दोष बहुत आणि कसे एक व्रत पुत्राचे बोले बोले वर्तवे आचार विधवेसे असे पुरा शास्त्र पुराणेसे जरी आचरती भक्तीसी सहगमन केले फळ असे विधवापणे येणे परी आचारी जय नारी मरण होताची अवसरी पतीसी घेऊन या स्वर्गी जाये जितक्या पतिव्रता नारी समस्त भागीरथी सरी त्यांचे पुरुष शंकरा परिपूजा करावी दोघांची ऐसे बृहस्पतीचे वचन सांगितले मुनी विस्तारून ऐक बाळ तुझे मन ज्यावरी प्रीती ते करी दुःख सकळ त्यजनी माझे बोल ठेवी मनी सांगितलसे तुझ मागे दोन्ही परलोकाचे साधन धैर्य असेल आपणासे करी सहगमन पतीशी विधवापणे आचार करीत असे ते पुण्यतिथुकेची ते आवडे तुझे मनी सांगाय माते विस्तारुनी हस्तमस्तकी ठेवून पुसत असे प्रेम भावे ऐसे म्हणता अवसरी केले न म्हणती येणारी विनवितसे करुणोत्तर भक्तिभावे करुण्या. जय जया योगीश्वर पती तुझी पिता सहोदरा माझ्या प्राण मनोहरा जननी जनकी जनक जननी तुझी होसी आले आपण परदेशात जवळी नाही बंधुभ्रात भेटलासी तू परमार्थ अंतकाळीचा सोयरा सांगितले आचार दोन्ही कष्ट अधिक विधवापणी अशक्य आम्हा स्वामी अपरासे दातर तारुण्यपण आपणासे लावण्यासे या देहासी निंदापवाद शरीरासी घडेल कली वर्तमानी संतोष होतो माझे मनी पुण्य परस गमनी पती सवे संतोषनी जाईन स्वामी निर्धारे म्हणून या मागती नमस्कार नमस्कारी माता ठेवून या चरण धरी स्वामी माते माते तारी तारी भवसागरी बुडतसे करुणा कृपेचे सागर उठवितसे योगेश्वर देता झाला बैकर म्हणे म्हणे पती सवे असावे जेची ठाव पुरुषासी माते जाय माते संगेसी सांगेन तुझ विशेषी एक माते एक चित्त आली आलो ती तुझ्या द्वारे श्री गुरु भेटी लागोनी आरोग्यपतीसी व्हावे म्हणून या भक्तिभावे करून या ब्रह्मलेखत न चुके जाण जे जे असेल जाण तैसे घडते श्रुती वचन दुःख कोणी करू नये काळा जिंकिला नाही कोणी सगमने अंतकाळ होता क्षणी गुरु दर्शना जाई माये म्हणून या भस्म ते वेळी लावला झाला कपाळी रुद्राक्ष चारी तात्काळ देता झाला तियसी योगेश्वर म्हणती तियसी रुद्राक्ष बांधी गळसरीसी दोन्ही प्रेत करणासी बांधून या दहन करावे आणि एक सांगेन तुझा गुरुदर्शना जासी जासी सहज रुद्रसुक्त म्हणते द्विज. श्री गुरुचरण प्रक्षाळिता तेची तीर्थ घेऊन आपल्या देवी प्रक्षोणी प्रेतावरी आणून प्रोक्षण करे भक्तीने मंग जावे सगमनी द्यावे वाण द्यावे सुवासिनी अनेक द्रव्य वेचने ब्रह्मसन्मुख अर्पावे. ऐसा परिती ऐसी सांगून गेला तो तापसी पतिव्रता भावेसी करिया आहे तिथे वेळी भले विप्र बोलावणे प्रेता प्रायचित्त देऊनी षोडश कर्म आचरुनी आपण करविताती स्नान होऊनी आपण पितांबर नेसून सर्वाभरणे लेऊन हळदी कुंकुम लावितसे. औपासन प्रेतासी करविताती विधीसी. प्रेत बांधून काष्टेसी घेऊन गेले गंगेत अग्नी घेऊन तळ हातीसी निघाली पतिव्रत कैसी आनंद बहुमासी. प्रेता पुढे जातसे 16 वरुषे तारुण्यपण सुंदर रूप लावण्य लाई असे आभारले. लक्ष्मी सारखी दिसत असे येणे परी न दिसी गेली नारी पती सरसे कुंड गेले अग्निसी. काष्टशेनी अपरमित अग्निकुंड सानिध्यत ठेविल तया प्रेतासी बोलावणी सुवासिनीसी. देती झाली विवाने देखा सुपे चोळी कुंकुमेसी हळदी काजळ परियसी तोडे कंठसूत्रेसी सुवासिनीसी देतसे. गंधपुष्प परिमळेसी पूजा केली सुवासिनीसी द्रव्य देती ती अपारेसी. समस्त ब्राह्मणा तया वेळी नमन करून समस्त ती निरोप मागत असे हर्षे आपण जाते माहेरासी. लोभ असो द्यावा म्हणत असे माझा पिता शूलपाणी माता गौरी अनंत करणी आम्हा बोलाविले सगुणी. प्रेम भावे करून या समागमी लोक आपले होते जे का सवे आले त्यासी सांगत सांगतसे बोले जावे परते ग्रामसे पुसता शूर मासेसी. त्याते तुम्ही न सांगावे असे प्राण देतील आम्हा सरसी वंश त्यातू तुम्हा घडेल त्यासी तुम्ही म्हणावे असे. क्षेम आहे तिथे तवासे भीमा तरी स्नान असे. श्री गुरुचे सन्निधानी आले श्री गुरुदर्शनासे आरोग्य झाले पतीसी राहिले आपले संतोषी. म्हणून या सांग आमुचे घरी ऐसे सासू श्वशुरासी तैसेच आमुचे माता पिता इष्टजन सोयरियाचे सांगा येणे परी तुम्ही ऐसे वचन. ऐकून दुःख करीती सकळ जन आपण असे हास्यवदन. प्रेताजवळी उभी देखा अग्निकुंडात क्षणी घालिता ती काष्टशेणी तो आठवण झाली तिचे मनी योगेश्वराचा उपदेश. रुद्राक्ष काढून या दोन्ही बांधितसे प्रेताश्रवणी कंठसूत्री ठेवून या दोन्ही पुसतसे ब्राह्मणासी विनवितसे द्विजांसी संकल्प केला मी मानसी. श्री गुरुमूर्ती आहे कैसे आपले दृष्टी मानिस दर्शन करून या स्वामीसी त्वरित येईन अग्निकुंडापाशी. आज्ञा झाली या वेगीशी त्वरित येईन म्हणतसे ऐकून त्याचे वचन म्हणती समस्त द्विजन. दहनान होता अस्तमान त्वरित जाऊन या तुम्ही पुसून या ब्राह्मणासी निघाले नारी संगमासी. तेथे असे ऋषिकेशी श्री नरसिंह सरस्वती ते सवेती नर नारी ब्राह्मण नाना परी कौतुक पाहते मनोहरी पतिव्रता स्त्रियांचे. जाता मार्गी स्तोत्र करी म्हणे स्वामी नरकेसरी अभाग्य आपले पूर्वापरी म्हणून आम्हा अहेरिली. तू त्रयमूर्तीचा अवतार ख्याती झाली अपरंपरा भक्तजन आधार म्हणून वाणीता सकळ जन अपराध आपण काय केले विष गावी भेटीस आले माता पिता ते विसरले तुझ्या द्यावे स्वामी आरोग्य होईल पतीसी पुत्र होईल आपणासी आशा करू मानसी आले स्वामी कृपा सिंधू. पुरला माझा मनोरथ आरोग्य झाला प्राणनाथ पुत्र झाले बहुत नवस झाला स्वामी मनोरथ झाले अम्मासी म्हणून येती पुसावयासी जाऊ आता परलोकीसी कीर्ती तुझी घेऊन ऐसे परिधान करीत आली अमराजा संगम त्वरित वृक्ष असे अश्वत्थ देखते झाली स्वामी असे उभी टाकून या दुरी साष्टांगी नमन करे. श्री गुरु म्हणती ते अवसरी सुवासिनी होई ध्रुव असे म्हणता मागून नमन करी एक भक्ती पुनरपी स्वामी तेने चरिते अष्टपुत्री होय म्हणत ऐसे वचन ऐकून हास्य करीती सकळ जन सांगता ते विस्तारून. श्री गुरुपाशी ते वेळी विप्र म्हणती स्वामी असे हिचा पती पंचात्वी पावला परंधामासी. सुवासिनी केवी होय नेले प्रेत स्मशानासी आली आली असे सगमनासी निरोप द्यावा घ्यावया तुम्हापासी आली. असे स्वामी तुमचा निरोप घेऊन अग्निकुंड जाऊन समागमे पती शयन दहन करणे ऐसी ऐकून ब्राह्मणाचे वचन. श्री गुरु म्हणते असुनी स्थिर आहे पण मरण कैसे घडले ऐसी. म्हणती श्री गुरु ते वेळी आणा प्रेत जवळी प्राण गेला कवने काळी पाहू म्हणती त्या अवसरी म्हणती श्री गुरु द्विजांसी आमुचे वाक्य झाले ऐसे आहे पण स्थिर ऐसी संदेह न धरा मनात या बोलला निर्दारू राखेल आता कर्पूर गौर नका प्रेत संस्कार आणा म्हणते आपणा जवळ श्री गुरुचा निरोप होता आणू आणू गेले धावत लोक कौतुक पाहत अभिनव म्हणती सकळी जन इतके होता अवसरी आले तेथे विप्रचार पूजा करीती मनोहरी श्री गुरूंची भक्तीने रुद्रसुक्त म्हणून अभिषेक करीती गुरुचरणी षोडशोपचार विस्तारून पूजा करीती भक्तीसी तीर्थ स्नान नाना परिपूर्व पूजा करीती उपचारी. इतके होता अवसरी घेऊन आले प्रेतासी प्रेत आणून या देखा ठेविले श्री गुरु सन्मुखा. श्री गुरु म्हणती विप्रलोका सोडा दोर वस्त्र यांचे.
चरण तीर्थ तयावेळी देती तया विप्रांजवळ प्रोक्षा म्हणती तात्काळी प्रेत सर्वांगी स्नपन करा श्री गुरु निरोपिते ब्राह्मण प्रेतासी करीती तीर्थस्नान. अमृतदृष्टी श्री गुरु आपण पाहती प्रेत सर्वांगी पाहता सुधार दृष्टीने प्रेत झाले संजीवन बैठले. उठून बैसला तक्षणी अंग मुरडीत परियसा नग्न म्हणून या लाजता प्रेत घाले असे चेतन वस्त्रे नेसत येऊन याकडे बैसला. बोलावणे स्त्रियेसी पोषित असे विस्तारेसी कोठे आणले आपणासी यतीश्वर कवना सांगा इतके लोक आले असताना काऊन करीसी तू चेता. निद्रा आली म्हण म्हण म्हणून पुसे स्त्रियेसी ऐकून पतीचे वचन सांगती झाली विस्तारून उभे राहून दोघे जन नमन करीती श्री गुरुसी आचरणावरी माथा ठेवून नमन करीती दोघे जण पाहती लोक सकळी जन महानंद प्रवर्ता त्यासी नाना परे स्तोत्र केले श्री गुरुसी. श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वासी ती ते वेळी अष्टपुत्र प्रकाशी कोकाशी म्हणतात अशी गेले तुमचे सर्व दोषी देहांती मुक्ती तुम्हा चतुर्विध पुरुषार्थ. लभ्य झाले तुम्हा सत्य सोडून या संध्या त्वरित सुखी असा म्हणती देखा इतके होता अवसरी मिळाला होत्या नगर नारी. जय जयकार परंपरेयो प्रवर्तला ते वेळी नमन करीती सकळे जन स्तोत्र करीती गायन करीता ती निरंजन. जय जयकार प्रवर्तला त्यामध्ये विप्र एक होता धूर्त कुंभोदिक त्याचे ग्रह होते नरकी म्हणून पुसे श्री गुरु श्री वेदशास्त्र पुराण बोलता ती सनातन ब्रह्मलिखित सत्यदान म्हणून वाक्य निरंतर घडला नाही अपमृत्यू यासी दिव मरण सुखांतरेसी त्याचा आला प्राण केसी ब्रह्मलिखित सत्य के मिळता नकळ याच्या अभिप्राय निरूपावे गुरु श्री गुरु सांगती असोनिया तो मूर्ख ब्राह्मणा श्री गुरु म्हणते ब्राह्मणासी सांगेन तुझ विस्तारासे पुढे जन्म होय तसे एक चित्त परियस आम्ही त्या ब्राह्मपाशी जाऊन मागून घेतलेले कारणेसी पुढील जन्मात परियसे वर्षतीन संख्या भक्तजन रक्षा वयासेच मागितले आम्ही ब्राह्मयापाशी म्हणून सांगते विस्तारशी तया.
विप्रवर्गापुढे तटस्थ झाले. सकळे जन साष्टांग करीती नमन गेले आपले स्थान. ख्याती झाली चौराष्ट्री. पतिव्रते पतीसहित स्नान केले गंगा मात संगमात. अंतकरणी संतोष बहुत पूजा करीती भक्तीने अपार द्रव्य वेचून करीती तेथे आराधन. सूर्य गेला अस्तमान आले श्री गुरु मठासी. श्री गुरु नमस्कार करिता ती वारंवार पुत्र पूजा सामग्री उपचार आरती करीती श्री गुरु सिद्ध म्हणे नामधारक. पुढे झाला पूर्व ऐका कथा असे अतिविशेष सांगेन एका एक चित्ते श्री गुरु चरितामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती मुख्य सिद्ध नामधारक संवादे मृत संजीवना नाम द्वात्रिंशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पण. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.